हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये खूप सारं स्वागत. तर मी आज बनवणार आहे ग्रीन पीस म्हणजे मटर, हिरवा मटर जो मार्केटमधून आणलेला आहे. आम्ही जो वाळलेला मटर असतो तो पण कुकरला लावून बनवतो, पण आज ह्यांच्या फेवरेट रेसिपी आहे, तर त्याच्यासाठी मी बनवणार आहे ग्रीन पीस. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीत फक्त आपल्याला त्याच्यामध्ये कांदा आणि मसाला घालून बनवायचा आहे. तर त्याच्या अगोदर आपल्याला जायचं आहे दुकानावर, कारण की रुद्रांशला आज दुकानावर जायचं म्हणतो, तो हट्ट करतो. हो हो, नोट. तर रुद्रांश तयार झालेला आहे इकडे बाळा. तर बघू शकता रुद्रांशनी पण आवरलेला आहे. <laughs> हो, आणि चला अगोदर आपण दुकानावर जाऊन येऊयात आणि नंतर रेसिपी बनवूयात. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला अगोदर बाहेर जाऊन येऊयात आणि नंतर रेसिपी बनवूयात. तर बघू शकता मी हिरवा वाटाणा एक बाऊल भरून घेतला होता आणि ते आपल्याला बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी बघूयात काय काय साहित्य आहे. तर मी घेतलेला आहे 2 मोठ्या साईजचे कांदे. तर ते कांदे मी कट करून घेतले, थोडी मला घाई होती त्याच्यामुळं मी व्हिडिओ फास्ट बनवला. तर नंतर मी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, 1.5 पळी तेल घातलं होतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला लगेच कांदा ॲड करायचा आहे, कारण की आपल्याला फक्त कांदा आणि मसाला टाकून ही रेसिपी बनवायची आहे. फोडणीमध्ये काहीच घालायचं नाही, कारण की आमच्या घरात म्हणजे फोडणी घातलेला मटर वगैरे नाही आवडत आहे, फक्त कांदा टोमॅटो किंवा कांदा घातलेलाच आवडतो. तर त्याच्यासाठी मी फक्त कांदा घालणार आहे. आणि जो सुका मटर असतो ना, म्हणजे आपण मार्केटमधनं आणलेला असतो वाळलेला, तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, कांदा आणि टोमॅटो हे दोन्ही पण मिक्स करायचे आहेत आणि जो वला आहे त्याच्यामध्ये फक्त कांदा घालायचा आहे. तर मी ह्याच्यामध्ये फक्त कांदा घातला आहे आणि तो छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे थोडासा ब्राऊन कलर होऊपर्यंत. आणि कोथिंबीर पण घेतली होती मी एका साईडला स्वच्छ धुवून, तर त्याच्यासाठी अगोदर कांदा परतून घेत आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे थोडंसं मीठ आणि हळद. तर मी अर्धा टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे आणि मीठ घेतल्याच्या नंतर मला कांदा लवकर शिजल्यासारखा वाटतो, त्याच्यासाठी मी फोडणीमध्येच कधी पण मीठ घालते. आणि नंतर घालायची आहे आपल्याला हळद. तर हळद पण मी अगदी अर्धा टेबलस्पून हळद घेतली होती, ती पण ॲड केली. आणि अजून थोडासा कांदा कच्चा वाटत होता म्हणून अजून थोडासा कांदा मी परतून घेते. आणि कांदा परतल्याच्या नंतर आपल्याला घालायचा आहे मसाला. म्हणजे मसाला फक्त बनवून ठेवलेला आहे तेवढाच, मी त्याच्यामध्ये रेड चटणी वगैरे काहीच ॲड नाही करणार आहे. तर तो साधारण मी 1 ते 1.5 चमचा मसाला ॲड करत आहे.
आणि तो पूर्ण आपल्याला छान असा मिक्स परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आणि नंतर घ्यायचा आहे आपल्याला ग्रीन पीस वाटाणा, तर तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि नंतर शिजण्यासाठी त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर अगोदर वाटाणा ॲड करून घेऊयात. तर मी तो पण स्वच्छ धुवून घेतला होता 2 पाण्याने. आणि नंतर आपल्याला तो छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये मी एकदाच पाणी जास्त ॲड करणार होते, कारण की वाटाणा शिजायला वेळ लागतो आणि जर थोडं पाणी ॲड केलं तर थोड्या थोड्या वेळाने चेक करून पाणी परत ॲड करावं लागतं. तर त्याच्यासाठी मी एकदाच जास्त पाणी टाकलं होतं आणि मस्त छान असा कमी गॅसवरती शिजून दिला. आणि त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घेतली होती. एका साईडला मला मसाली भात बनवायचा होता आणि ही मी भाजीसाठी काढली होती. तर त्याच्यामध्ये लगेच आता कोथिंबीर पण ॲड करणार आहे. तर बघू शकता मी थोडं जास्त पाणी घातलं होतं, परत परत पाणी घालायची गरज लागू नाही म्हणून. तर आत्ता कोथिंबीर ॲड करते आणि नंतर हे मला 5 ते 10 मिनटं अजून छान असं झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवलं तर लवकर शिजतं आणि जर झाकून नाही ठेवलं तर लवकर नाही शिजत आहे. तर त्याच्यासाठी मी झाकून ठेवणार आहे. अजून 5 ते 10 मिनटं छान शिजेल ते, त्याच्यामुळं अजून एकदा झाकण ठेवते. आणि नंतर आपल्याला 5 मिनिटांनी अजून एकदा चेक करायचं आहे की वाटाणा शिजला की नाही. तर अजून 50% शिजला होता आणि आपल्याला परत पाणी घालायची वगैरे काहीच गरज नाही आहे. तर मी अजून त्याला 5 मिनटं छान असं झाकून ठेवलं. तर बघू शकता नंतर 5 मिनिटांनी छान असा शिजला होता वाटाणा, पण अजून थोडंसं त्याला तेल वगैरे चटचटीत सुटलं नव्हतं. तर मी आत्ता झाकण न ठेवता ओपनच गॅसवरती असा अजून 2 ते 3 मिनटं छान शिजून देणार आहे. म्हणजे त्याला छान असं तेल सुटतं आणि जे पाणी आहे ना ते पण पाणी पूर्ण त्यातलं आटून जातं. तर हा वाटाणा छान लागतो. मला जास्त वाटाण्याची भाजी नाही आवडत आहे, पण रुद्रांशच्या पप्पांना खूप आवडते. तर त्याच्यासाठी मी अजून 2 मिनटं म्हटलं झाकून ठेवावं, कारण की कधी कधी भाजीला झाकून ठेवलं पण छान तेल सुटतं. बघू शकता आता छान तेल सुटलेलं आहे. आणि आता गॅस बंद करायचा आहे, कारण की छान भाजी शिजलेली होती. तर आता मी गॅस बंद करते. बघू शकता पूर्ण वाटाणा आहे तो पूर्ण गाळ शिजलेला आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे आणि टेस्ट पण ह्याची छान लागते, बघू शकता. तर आपली झालेली आहे वाटाणा भाजी तयार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर बघू शकता मस्त असं वाटाणा शिजलेला आहे.
तर चला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर थोडासा थंड झाला आणि नंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर बघू शकता, खूप सोप्या पद्धतीत असं आपण वाटाण्याची भाजी बनवू शकतो आणि खूप छान पण लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण असे झटपट रेसिपी नक्की ट्राय करा.
तर बघू शकता, खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप छान अशी होणारी रेसिपी आहे. तर मला तर नाही जास्त आवडत आहे, पण रुद्रांच्या पप्पाला आवडते म्हणून बनवली. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि रुद्रांश आत्ता बाहेरून आले म्हणून पाकिट घेऊन बसलेला आहे. चल बाळ, हे ठेवून दे. तर चला आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.